मराठी कथा kadambari रूनझून पैंजनाची. सुमेधा राघवच्या विवाहाला वर्ष झाले होते. लग्नाचा वाढदिवस करायला राघव तिला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेला होता. घरी आल्यानंतर सुमेधाला अस्वस्थ वाटू लागले. तेव्हा राघवने सुमेधाला घेऊन हॉस्पिटलमध्ये झेप घेतली. लेडीज डॉक्टरांनी चेकअप करून राघवला सांगितले, तुम्ही आता बाबा होणार आहात. ही वार्ता आनंदाची होती. डॉक्टर म्हणाले, सुमेधा आई होणार आहे. तुम्हाला तिची काळजी घ्यावी लागेल. राघवने आनंदाने डॉक्टरांच्या सर्व गोष्टी मान्य केल्या होत्या. डॉक्टरने सर्व विचारपूस केली आणि काही औषधे लिहून दिली. सुमेधाला आराम करायला सांगितले आणि आहारात विहारात बदल करून समजावून सांगितले. सुमेधाला रेग्युलर औषध घेणे व स्वतःची काळजी करून घेणे, प्रत्येक आठवड्यात चेकअप करायला सांगितले. सुमेधा राघव मनात अत्याधिक आनंद अनुभव करीत होते. डॉक्टर मॅडमनी सांगितलेल्या प्रिकॉशन्स समजावून घेतल्या. दोघेही बाहेर आले आणि सुमेधाला आपल्या आलिंगनात घेऊन मूकपणे आनंदभाव जाहीर केला. घरी आल्यानंतर दोघेही बाळाच्या स्वप्नात झोपी गेले. दुसऱ्या दिवशी राघव लवकर उठला व सुमेधाला आराम करायला सांगून किचनकडे वळला. सुमेधा म्हणाली, अहो हे काय, मी करते ना आता. आता मला बरं वाटत आहे. पण राघवने तिचे काही न ऐकता आपणही स्वयंपाक चोखपणे कसे करतो आणि आधी करत होते हे सांगितले आणि म्हणाला, आज मी बनवलेले स्वयंपाक खाऊन बघ, आणि लगेच कामाला लागला. सुमेधा त्यास आश्चर्याने बघू लागली. मनातच म्हणाली, राघवमध्ये खूप बदल दिसतो आहे. सुमेधाला आजचा राघव वेगळाच वाटत होता. त्याला ही जिम्मेदारी बाप होण्याची संधी द्यायला हवी आणि ती शांत बसून आपल्या येणाऱ्या बाळाच्या कल्पनेत गुंग झाली. राघवने गरमागरम आलूचे पराठे आणि चटणी करून आणली. तिला आजचा प्रेमळ मायाळू राघव खूप आवडला होता. आज स्वर्गीय आनंद तिच्या डोळ्यात दिसत होता. सासरी माहेरी वाऱ्याच्या वेगाने ही बातमी गेली. ऐकून राघवच्या आईला राहावले नाही. ती पटकन आली आणि सुमेधाच्या आवडीनिवडीचा विचार करून तिची मायेने काळजी घेऊ लागली. तब्बल 15 दिवस सुमेधाला सासूबाईचा साथ मिळाला. बोलता बोलता 9 महिने झाले. डिलिव्हरीची वेळ आली. सुमेधाची आई आधीच आलेली होती. दिवस भरताच सुमेधाला प्रसव वेदना होऊ लागल्या. त्या वेदना तिने मोठ्या हिमतीने सहन केल्या होत्या. सुमेधा एका बाळाची आई झाली होती. तिने सुंदर गोंडस मुलीला जन्म दिला. सर्वांना अतिशय आनंद झाला. 3 दिवसानंतर हॉस्पिटलमधून घरी आले होते. मोठ्या आत्मीयतेने सर्वांनी तिचे स्वागत केले. सुमेधा सर्वांचे प्रेम बघून मनापासून सुखावली होती. सुमेधा आपल्या लाडक्या लेकीला बघून तिच्या मायेत पूर्णतया गुंतली आणि स्वतःलाही विसरली. अनमोल नात्याला साज चढला होता. दोन कुटुंबाच्या आनंदात देव्हाऱ्यातली निरंजनातली ज्योत उजळली होती. तिच्या आनंदाला वाऱ्याचं उधाण आलं होतं. यालाच आई म्हणतात. आई म्हणजे क्षमया धरिती, सहनशीलतेची, वात्सल्याची मूर्ती. ममता लादुनी घेणारी, स्वतःचा विचार न करता बाळाला जन्म देणारी, अपेक्षा न बाळगणारी, वात्सल्याच्या उंबरठ्यावर पूर्ण आयुष्य घालवणारी अशीच आई होण्याचा प्रयत्न करीत होती.
गोरीपान, देखणी, गुबगुबीत सुंदर बाळाला बघून तिची तहानभूक हरली होती. स्वतःला ती अतिशय भाग्यवान समजत होती. काही दिवसांसाठी तिला आई माहेरी घेऊन गेली. तिथे नामकरण सोहळा करण्यात आला. सर्व आप्तेष्ट नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना बोलावण्यात आले. त्या गोंडस बाळाचे नाव सिया ठेवण्यात आले. कार्यक्रम मोठ्या थाटात झाला आणि आपल्या नवजात बालिकेला घेऊन आपल्या घरी आली. भरभरून दिवस जाऊ लागले. सिया थोडी मोठी झाली. ती बोबडे बोलायला लागली होती. तिच्या प्रत्येक हालचालीवर तिचे लक्ष राहायचे. बघता बघता सिया 2 वर्षांची झाली होती. तिच्या सहवासाने सुमेधा कृतकृत्य व्हायची. सिया जसजशी वाढत होती तसतसे सुमेधाचे कार्यपण वाढत होते. आताशी राघवकडे आधीसारखे ती लक्ष देऊ शकत नव्हती. राघव आताशी चिडचिड करायला लागला होता. दोघांच्या प्रणयाचे धागे विस्कटले होते. राघव एवढ्यातच रात्री उशिरा येऊ लागला होता. सुमेधाच्या मनात कालवाकाल सुरू झाली होती. तसे ती आपल्या जीवनातील आनंद, समाधान आणि शांतता अबाधित राहावी म्हणून नेहमी प्रयत्नशील असायची. वेळात वेळ काढून ती राघवलाही खुश करण्याचा प्रयत्न करीत होती. तसेच काही महिने गेले. सुमेधाला पुन्हा दिवस गेले. दुसऱ्या बाळाची गरज नसताना देखील दुसऱ्यांदा प्रसव वेदनेचा सामना करावा लागला. राघवच्या आई बाबांचा पण आग्रह होता की दुसरे मूल यायला हवे. सियाला सोबत होईल हाच हेतू होता. दुसऱ्यांदा सुमेधाला बाळ झाले. ती देखील मुलगी होती. सिया सारखीच सुंदर, सुरेख, गोंडस, नटखट, चुलबुली होती. सर्वांना तिने वेड लावले होते. ती जसजशा मुली मोठ्या होत गेल्या त्यांना मनाने चांगले संस्कार, शिक्षा दीक्षा देण्याचा ध्यास सुमेधाला लागला होता. तिच्या मर्मबांधवांना दोघीही स्वप्नपरी होत्या. तिच्या बागेतले दोन सुंदर फुलं होती आणि या फुलांनी तिचे अंगण बहार आणली होती. दुडूदुडू धावणारी सिया, रियाच्या पायातील पैंजणाचा रुणझुण नाद व हास्याचे फवारे, मस्तपैकी धमाचौकडीने सुमेधाचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या दोघींनी आजी आजोबालाही पुरता लळा लावला होता. प्रेमाचा तो स्नेहबंध घट्ट, ऋणानुबंध अतूट भरला होता. आपल्या जीवनातील आनंद, समाधान आणि शांतता अबाधित राहावी म्हणून सुमेधाला नेहमी तारेवरची कसरत करावी लागायची. राघव आताशी रात्री उशिरा नशेत यायला लागला होता. सुमेधाला आता राघवची चिंता व्हायला लागली होती. तरी सामंजस्य जपून खंबीरपणे उभं राहणे. काही वेळा जीवनात अचानक संकट येतात. जीवनात निराश न होता हा संसाररथ हाकायचा असतो ही सुमेधाला जाणीव होती. हळूहळू का होईना पण चांगलेच होईल ही आशा मनाला बळकटी द्यायची. त्यानुसार ती पावले उचलत होती. राघवकडे मुद्दाम दुर्लक्ष केले.
राघवकडे मुद्दामून दुर्लक्ष केले नसले तरी सुमेधाला उगीचच खंत झाली. परंतु ती काय करणार? पहाटेपासूनच तिचा दिवस उगायचा तो रात्री 12पर्यंत संपायचा. कामाच्या व्यापातून सुमेधाला वेळ मिळत नव्हता. तिने मनाशीच निर्णय घेतला, आज राघवची नाराजी दूर करायची. त्या दिवशी रविवार होता. तिने राघवला म्हटले, आज रविवारची सुट्टी आहे. आपण जाऊया कुठेतरी बाहेर फिरायला. राघव काहीच बोलला नाही. सुमेधाने पुन्हा लाडिकपणे राघवला मनवण्याचा प्रयत्न केला व तो सफल झाला. काहीही न बोलता त्याने नुसताच हुंकार भरला होता. राघवचे बाबा आलेले होते. तिला आज मुलींची चिंता नव्हती. रिया, सिया आजोबांचा खूपच लळा होता. आजोबा त्या दोघींना दररोज फिरायला घेऊन जात होते म्हणून ती बिनधास्त होती. तिने तयारी केली. छान पिवळ्या रंगाची साडी घातली. थोडा मेकअप केला व राघवच्या पाठीमागून दोन्ही हात गळ्यात टाकले व प्रेमळ नजरेने बघितले. राघव पुरता घायाळ झाला होता. पण त्वरितच पटकन उठून गाडीवर जाऊन बसला. राघवने गाडी वेगातच निलगिरी बागेकडे वळवली. तो मार्गात एक शब्दही न बोलता तसाच तटस्थ गाडी चालवत होता. बागेत पोचल्यावर सुमेधाने भरभरून मोकळ्या हवेत श्वास भरले. तेव्हा राघव हिरवळीवर जाऊन बसला होता. त्याच्या वागण्यावरून तो सुमेधावर रुसलेला आहे हे साफ जाहीर होते. तसं पाहायला गेले तर राघवला काहीच कमी नव्हती. संसारातल्या सर्व सुख सुविधा, भोग विलास, आनंद मिळवून घेत होता. तिची इच्छा असो वा नसो त्याला हवं ते तो रात्री अपरात्री आपली भूक शमवून घेत होता. सुमेधाच्या इच्छेचा काही प्रश्न उद्भवत नव्हता. अशा बेधुंद वागण्याने तिचे हृदय रक्तबंबाळ होत होते. त्याच्या या हट्टहासामुळे सुमेधाच्या हृदयात गाठी पडल्या होत्या.